माझ्या या दारातून विषय-मराठी इयत्ता-पहिली. चला तर मग ही कविता आपण पाहूया.
माझ्या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते. काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते. बाबा येतो नि आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते.
आता आपण ही कविता पाहिलेली आहे. तर आपण विद्यार्थ्यांचे दोन गट करूयात आणि दोन गटामध्ये ह्या कवितेवरील स्वाध्याय एकमेकांना प्रश्न विचारून सोडवूयात. प्रश्न 1, या कवितेत दारातून कोण कोण येत आहेत?
उत्तर, माझ्या या दारातून मामा मामी, काका काकी, दादा वहिनी, बाबा आई हे येत आहेत.
प्रश्न 2, मामा मामीने बाळासाठी काय आणले?
उत्तर, मामा मामीने बाळासाठी गोड खाऊ आणला.
प्रश्न 3, गोड गोड पापी कोण घेते?
उत्तर, गोड गोड पापी बाबा आई घेतात.
प्रश्न 4, तुझ्या घरी सणासाठी कोणकोणते पाहुणे येतात?
उत्तर, माझ्या घरी सणासाठी मामा मामी, आत्या मामा, काका काकी हे पाहुणे येतात.
तुम्हीही या कवितेचे साभिनय व तालासुरात गायन करा. धन्यवाद.